जानेवारी क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. प्राचार्य मॅडमनी उल्लेख केला की विष्णुप्रकाश साहेबांनी त्यांना नॅशनल हिरो म्हटलं, हे खरं आहे. कारण का हिरो कोणाला म्हणायचं की जो समाजावरती दीर्घकाळापर्यंत प्रभाव टाकतो. सावित्रीबाई फुलेंचं धाडस काटे सरांनी सांगितलं, त्यातले तीन गोष्टी मला सांगायला वाटतात की आजही जेव्हा एखाद्या स्त्रीला मूल होत नाही आणि मूल दत्तक घ्यायची वेळ येते तेव्हा आपण आपल्याच नात्यातली मुलं शोधतो, तीही अगदी जवळच्या नात्यातली. पण सावित्रीबाई फुलेंना असं कधी वाटलं नाही. त्यांनी काशीबाई नावाची विधवा स्त्री जिला फसवलं होतं आणि फसवणूक झाल्यानंतर ती मूल झालं आणि ती आत्महत्या करायला निघाली होती, ते मूल दत्तक घेतलं, त्याला शिकवलं आणि डॉक्टर केलं. किती मोठी मनाची उंची होती त्यावेळची पहा. ज्या वेळेला स्त्रियांचा नवरा मारला जायचा, मेला जायचा, त्यावेळेला स्त्रियांचं केशवपन केलं जायचं आणि ही केशवपनाची प्रथा चुकीची आहे, ती बंद करावी म्हणून सावित्रीबाई फुले यांनी नाभिकांचा संप घडवला. हा देशातला पहिला नव्हे तर जगातला पहिला संप आहे की तिथे नाभिकांना सांगण्यात आलं की अशा प्रकारे स्त्रियांचे केश विद्रूप करून जे चार पैसे मिळतात ते पैसे घेऊन तुमचा संसार सुखाचा होणार आहे का? आणि या बातमी जी आहे ही त्या काळामध्ये इंग्लंडमध्ये न्यूयॉर्क टाइम्सला पहिल्या पानावरती छापली होती आणि तिथल्या महिला इतक्या प्रभावित झाल्या की जगामध्ये असाही संप होतोय की मिळणारा पैसा वाईट आहे म्हणून तो नको. जगामध्ये अनेक संप हे पैसा आम्हाला हवा आहे यासाठी होतात, पण मिळणारा पैसा वाईट आहे म्हणून तो नको, असा जगातला पहिला संप झाला. म्हणून इंग्लंडमधल्या बहिणींनी त्या काळामध्ये काही पैसे वर्गणी गोळा केली आणि इथल्या नाभिकांसाठी तिथून पाठवली. सावित्रीबाई फुलेंचं आणखीन एक धाडस तुम्हाला पाहायचं असेल तर जेव्हा महात्मा फुल्यांचा मृत्यू झाला 28 नोव्हेंबरला, तेव्हा अंत्यविधी कुणी करायचा हा प्रश्न होता. कारण मृत्यू झाल्यानंतर वडिलांचा जो मुलगा असेल तो मुलगाच अंत्यविधी करतो, त्याच्या तोंडामध्ये पाणी ठेवतो किंवा हातामध्ये शिकाळा घेऊन जातो. आपल्या धर्मामध्ये अशी प्रथा आहे की जो कोणी शिकाळा घेऊन जाईल किंवा त्या वडिलाच्या तोंडात पाणी सोडेल तो त्या सगळ्या संपत्तीचा उत्तराधिकारी असतो. महात्मा फुल्यांना काही मूल नव्हतं आणि यशवंत हा अनारस पुत्र दत्तक घेतलेला होता. तेव्हा महात्मा फुल्यांचे जे नातेवाईक ज्यांनी फुल्यांना घरातून हाकलून लावलं होतं, बहिष्कृत केलं होतं, ते त्यावेळेला पुढे आले की आम्ही म्हटले आता या सगळ्या उत्तरक्रिया करणार. त्याला सावित्रीबाईंनी नकार दिला आणि सगळं दुःख बाजूला सारून पदर कोचून स्वतः त्यांनी हातात शिकार घेतलं आणि आपल्या पतीच्या चितेला अग्नी दिली. देशाच्या इतिहासामध्ये नवरा मेल्यानंतर सती जाणाऱ्या हजारो स्त्रिया तुम्हाला दिसतील, पण आपल्या पतीच्या चितेला अग्नी देणारी ही देशातली पहिली स्त्री आहे. सावित्रीबाईचं सगळ्यात मोठं त्यांच्या आयुष्यातलं धाडस कुठलं असेल तर ती 1893चं मला असं वाटतं. 1893ला या देशात पहिली हिंदू आणि मुस्लिमांची दंगल मुंबईमध्ये घडली आणि ही दंगल घडल्यानंतर इतकी जाळपोळ व्हायला लागली, एकमेकांची लोक डोके फोडायला लागली, घरं जाळायला लागली, एकमेकांच्याविषयी प्रचंड द्वेष तिरस्कार निर्माण झाला होता हिंदू आणि मुस्लिमांच्यामध्ये. त्यावेळेला कुणीही ती दंगल शांत करायला पुढे येईना. त्यावेळेला सावित्रीबाई फुले स्वतः पदर कोचून पुढे आला आणि मुंबईतल्या वेगवेगळ्या ठिकाणी जिथं दंगली होत होत्या तिथल्या लोकांना जाऊन त्यांनी सांगितलं की अशा प्रकारच्या दंगली घडवून तुम्हाला काय मिळणार आहे, एकमेकांची डोके फोडून तुम्हाला काहीच मिळणार नाही. जी स्वार्थी राजकारणी आहेत त्यांची घरं भरतील, पण तुमचं जे नुकसान होईल ते कधी भरून निघणार नाही. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांनी हे प्रयत्न सातत्याने केले, नारायण मेघाजी लोखंडेंनी त्यांना साथ दिली आणि त्यावेळेला 1893 साली मुंबईमध्ये एक भाईचारा सभा झाली, ज्या सभेला 50,000च्या वर हिंदू आणि मुस्लिम एकत्र आलेले होते आणि त्यांनी अशी शपथ घेतली की इथून पुढे आम्ही एकमेकांच्या विषयी कुठल्याही प्रकारचा द्वेष करणार नाही, तिरस्कार करणार नाही किंवा एकमेकांना हिंसेनं मारणार नाही. इंग्रज अधिकाऱ्यांनी त्यावेळेचा रिपोर्ट लिहून ठेवला आहे की मी इतक्या साऱ्या लढाया पाहिल्या की लढाया करत असताना हातात तलवारी घेऊन लढणं खूप सोपं आहे, पण अशा प्रकारे एकमेकांच्या विषयी प्रचंड द्वेष आणि कटुता पसरलेली असताना अशा समुदायामध्ये जाणं, त्यांना समजावून सांगणं आणि त्या समुदायाला एकत्र येऊन एकताची शपथ घ्यायला लावणं हे फार मोठं क्रांतिकारक कार्य आहे आणि ते सावित्रीमाईंनी केलं. अशा एका स्त्रीची जयंती आपण साजरी करतोय, हे लक्षात घ्या की फक्त तिनं फक्त चार शब्द शिकवले असं नाही, तिचं कार्य इतकं विशाल आहे की तेवढं कार्य भारतभरामध्ये नंतर कुठल्याही स्त्रीनं केलेलं नाही. आणि अशा स्त्रीची प्रेरणा घेऊन आपण पुढे जात असताना आपण देखील किती मोठं काम करायला हवं याची प्रचिती मॅडमनी व्याख्यानातून दिली की तुम्हाला देखील तसं करायला पाहिजे. कारण फक्त महापुरुषांच्या जयंत्या करायच्या, हार घालायचे आणि मग व्याख्यान ऐकायचं, निघून जायचं असं नाही, तर त्यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन आपणालाही तसं होता येतंय का, तसं काही करता येतंय का, भले तेवढ्या उच्च दर्जाचं नाही करता येईल पण त्यातलं काही ना काही तर आपण.